Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी, sforshrikantdeval गोष्ट गावाकडचीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्हाला सकाळी गिफ्ट आलं, तर ते गिफ्ट आम्हाला हे पहा, तर ते गिफ्ट आम्हाला श्री सुनील कदम साहेब दादा यांच्याकडून आलेलं आहे. तर ते आता गिफ्ट काय आहे तर ते आम्ही आता खोलून बघतो. हे आम्ही गिफ्ट आधी खोलून बघितलं काय आहे ते, पण आता गिफ्ट आलं आणि तुम्हाला दाखवायचं नाही म्हणजे आमच्या जीवाला कसं तरीच वाटलं, म्हणून आम्ही आज आत्ता हे तुम्हाला दाखवतो. आम्हाला गिफ्ट मिळतात आणि आम्ही तुम्हाला दाखवत नाही आहे, आम्हाला पण थोडासा खेद वाटतो. चला तर मग आता काय आहे हे बघा, हे आहे
बघा, जसं काय पेनच आहे.
पेनच, आपल्याला वाटतं हे पेनच आहे, पण हे पेन नाही आहे, हे काय आहे सेल्फी स्टिक. हे पहा, ही मेन गरज असते यूट्यूबर लोकांची. हे पहा,
आडवा धरा म्हणजे समजेल. हां,
आता इथे लाईटसुद्धा आहे त्यांनी दिलेला. हे पहा, असा इथे कॅमेरा ठेवायचा आपला आणि मग व्हिडिओ व्लॉग वगैरे शॉर्ट व्हिडिओ वगैरे करायचे. हा आम्हाला आलेला आजचं हे गिफ्ट आहे. तर thank you Sunil दादा, हे आपले सबस्क्रायबर फॅमिलीच आहेत. तर thank you Sunil दादा, thank you so much आम्हाला गिफ्ट दिल्याबद्दल. Thank you.
Sunil Kadam आणि त्यांच्या फॅमिलीची खूप खूप आभारी आहोत आम्ही.
खूप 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 आभार.
दिल्याबद्दल धन्यवाद.
हो, मला फक्त दादांनी विचारलं तुझ्याकडे सेल्फी स्टिक नाही आहे का, तर मी म्हटलं नाही, नाही आहे माझ्याकडे, पण मला घ्यायचे सेल्फी स्टिक, पण मी घेणार म्हटलं, आज ना उद्या मी सेल्फी स्टिक घेणार आहे. तर म्हणाले चालेल, माझी फेरी झाली तर मी तुला आणतो. तर त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला या गिफ्ट आणून दिलं.
त्यांनी गिफ्ट म्हणून सांगितलं नव्हतं, आणून देईन, भेटली तर आणेन, पण आम्ही पण म्हणाल त्याला की पैसे देऊ आम्ही, ते देणार.
हां, पैसे किती असतील ते पण आम्हाला तू सांग, म्हणजे तसं आम्ही तुम्हाला देऊ असं. तर ते म्हणाले नाही नाही, असं काही जमायचं नाही. हे पहा, असं सुद्धा होतं आहे. आता मी इथे खाली तुम्हाला ठेवून दाखवतो. हां,
हाताला लागेल. हे
खूप छान गिफ्ट आहे, मला खूप आवडलं हे गिफ्ट, कारण माझ्याकडे हे नव्हतंच, कारण खूप प्रॉब्लेम यायचा हे सेल्फी स्टिक नसेल तर कसं वहिनी कामाला जाते, ती आल्यावरती का व्हिडिओ करा, रेसिपीचे व्हिडिओ करा, एकाने कॅमेरा धरा मग दुसऱ्याने व्हिडिओ करा. पण आता काम इझी झालं. आता वहिनी कामाला जरी गेले तरी मला एकट्याला व्हिडिओ करता येतील. तर thank you Sunil दादा, thank you so much. चला तर मंडळी, आता आम्ही बाहेर जातोय, तोही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे, तो ह्याच व्हिडिओला जोडून येईल. तर तो सुद्धा व्हिडिओ कुठला आहे तो पण तुम्ही पहा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी तुमची रजा घेत नाही आहे, आता पुढे येणारा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पहा.
ते ह्यालाच जॉईन येईल.
आता मी तो ह्यालाच ॲड करणार आहोत, तर तो तुम्ही पण पहा. त्याची शेवट आम्ही ह्या व्हिडिओची शेवट आम्ही त्याच्यानंतर करू. चला तर मग जिथे जाऊ तिथे आम्ही शेवट करू.
जिथे जाऊ तिथे आम्ही शेवट करणार. Bye bye.
तर मंडळी, आम्ही आहोत आता अलिबागमधील बहिरोळे गावानजदीक असलेलं टाकादेवी येथे. इथे श्री टाकादेवी माताचं मंदिर आहे. तिथे आम्ही आज तिसरा दिवस नवरात्राचा, तर ओटी भरायला वहिनी आली आहे, तिच्याबरोबर मी सुद्धा आलो आहे. तुम्ही पाहता इथे देवीचं इथे टाकं दिसते इथे, म्हणून त्या देवीला ह्या टाकादेवी असं म्हणतात. तर पहा, पाहिल्यावरती तुम्हाला कळेलच की का टाकादेवी असं नाव पडलं. तर तुम्ही म्हणाल मंदिर का नाही आहे, देवीचं मंदिर का नाही आहे असं. तर इथले जे आहेत ग्रामस्थ वगैरे होते पूर्वीचे, तर त्यांनी मंदिर उभारायचं हे केलेलं होतं. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं देवीला की आम्ही तुझं मंदिर बांधणार आहोत. तर देवीनी त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितलं की नाही, मला उघड्या असंच ओपनमध्ये मला राहायचं आहे. तरीसुद्धा भोळ्या भक्तांनी इथे पत्र्याची शेड काढली, कारण आपली आई उन्हात पावसात राहू नये म्हणून. भोळ्या भक्तांची समजच तशी असते ना, आपली आई उन्हात राहू नये, उन्हात अनात, म्हणून त्यांनी पत्र्याची शेड तरी काढली. चला तर आता वहिनी इथे ओटी भरून झाली. आता वहिनी तिथे घट जे बसतात तिथे गेलेली आहे. तुम्ही बघितलात वहिनीने ओटी भरली. आता मी तुम्हाला तिथल्या घटाजवळ वहिनी वेणी भरत आहे. ओटी भरून झाली आता. हे पहा घट, हे जे इथे तुम्हाला खोलगट असं दिसतंय बघा, मी झूम केलेलं आहे, खोलगट असं दिसतंय तर ते देवीचं टाक आहे. आणि ही जागृत आणि नवसाला पावणारी अशी देवी आहे टाकादेवी. खूप सुंदर आहे. तिथे गेल्यावरती मन अगदी भरून जातं आणि प्रसन्न मन वाटतं. आता आपण जरा थोड्या वेळाने आजूबाजूचा इथला परिसरसुद्धा पाहून घेऊ. हे बघा, वहिनी ओटी भरत आहे आता. आजूबाजूच्या गावातील सुद्धा सुवासिनी ओटी भरण्यासाठी देवीची आल्या होत्या तिथे. पहा इथला परिसर किती छान आहे. जरासं खोलगट असं देवीचं स्थान आहे. आतमध्ये त्या भोवताली शेळा स्वरूपात देवही तिथे आपल्याला दिसण्यात येतात. आता इथे महिला आणि वहिनी, त्या दुसऱ्या वहिनी एकमेकींना हळद कुंकू लावत आहेत.
बघा, आता इथे मी पाया पडायला आलो आहे. आजचा रंग निळा होता, त्यामुळे आम्ही आज कलर मॅचिंग झालं होतं. इथे देवीचा प्रसाद म्हणून वहिनीची ओटी परत भरत आहेत. तुम्ही पाहत असाल तर ते आजूबाजूचे सुद्धा भक्तमंडळी देवीला नमस्कार करायला येत आहेत, तसेच ओटी भरायला सुद्धा येत आहेत. आता आपण जरासा बाहेरील परिसर पाहू. बघा, म्हटल्याप्रमाणे पत्र्याची शेड आपल्याला दिसत आहे. तर मंडळी, तुम्ही बघितलात आत्ताचा व्हिडिओ.
तर त्यामध्ये आपण एका देवीला गेलो होतो, तर त्या देवीचं नाव आहे टाकादेवी. तर टाकादेवी का पडलं, तर तिथे देवीचे टाकं आहेत, ते तुम्ही बघितले असेलच. निरीक्षण करून जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला ते दिसतीलच. तर आज आम्ही नवरात्राचा तिसरा दिवस म्हणून आम्ही आज ओटी भरायला गेलो होतो तिकडे. आजचा व्हिडिओ हा असा होता. जरा मागील सुद्धा परिसर हे पहा. आता आम्ही एक चढण रस्ता आहे तो आम्ही आमच्या इथून जवळजवळ अर्धा एक तासावरती,
अर्ध्या पाऊण तासाचं अंतर आहे.
हां, अर्ध्या पाऊण तासावरती जवळजवळ हा बाजूला हे गाव आहे टाकादेवी, तर तिथे आम्ही होतो देवी. आम्ही असं दरवर्षीच येतो तिथे देवीला. आम्ही दरवर्षीच येतो देवीला तिथे ओटी भरायला देवीची. माझ्या मागे तुम्ही वहिनीसुद्धा बघू शकता. सेल्फी स्टिकचा आजचा पहिलाच दिवस आहे,
त्यामुळे माझ्या घेतो.
अजून कशी ती यूज करायची ती सुद्धा आम्हाला माहिती नाही आहे.
ऊन पडते ना,
ऊन पडतंय आज, ऊन पडलंय खूप.
समोरचं दाखवा तिकडे,
समोर पण दाखवतो ना.
ते इकडे दाखवतो हो.
पहा रस्ता, हा रस्ता लांब सडक आहे आणि इकडे MIDC आहे.
काय झालं फोन आला?
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.
चला तर मग.